आज आली आमच्यावर रात्रभर घराच्या बाहेर झोपण्याची वेळ. तर रात्रीचे वाजलेले होते 7 आणि शिवांश होता माझ्या मम्मीकडं. तर आम्ही निघालो होतो शिवांशला आणण्यासाठी आणि हीच ती जागा, मनहूस जागा, ज्याचा की मला एवढा राग यायला लागलाय. तर नेमकं झालं काय, तर खूप जास्त सिरियस मॅटर झालं होतं आमच्यासोबत. तर आज होती पौर्णिमेची रात्र, म्हणजे पौर्णिमा होऊन गेली आहे, पण काय येणार आहे माहीत नाही, पण पूर्ण चंद्र होता एवढं मला माहिती आहे. तर इकडं बघू शकता, तर आम्ही चाललो होतो शेतामध्ये आणि आमच्या शेतामध्ये जाताना एकही गाडी नसते वाटानी. आणि मी कधी नाही तर आता मी किती दिवसापासून ब्लॉग बंद केले, तर म्हणजे रात्रीचे ब्लॉग घ्यायचे किंवा दिवसाचे ब्लॉग घ्यायचे, म्हणजे मी जे काही करते ते शूट करून नंतर ओव्हरवाईज करून टाकणं, हे म्हणजे मी डेली ब्लॉग्स बंद केले ते. तर माझं आज कसं काय मनात आलं काय माहिती, आज आम्ही घरी होतो, शिवांश दुपारी गेला होता माझ्या मम्मीकडं आणि तो येतच नव्हता, तर तो तिथंच घरी राहिला. तर आम्ही चाललो होतो त्याला आणण्यासाठी, कारण तो रात्री माझ्याशिवाय झोपत नाही. तर त्याला आणण्यासाठी आम्ही चाललो होतो. तर तो आम्ही गेल्यानंतर ही बघा कसा पळत होता, बिलकुल यायला तयार नव्हता. आम्ही दिवसभर मी फोन करत होते तर तो नाही यायचा म्हणायचा. दुपारी आम्ही त्याला पकडून आणायला होतो, पण तो दुपारी पकडून आला नाही. आणि आत्ताही गेलो तर बघा इकडे माझ्या भावाच्या इकडे गेलेला होता आणि पार लपून बसत होता आम्ही गेल्यानंतर. हे बघा, हे माझ्या भावाचं घर आहे. तर इकडे बघा कसा मधी पळत होता त्याच्या मामा मामीकडं. तर ही चव्हाण साहेब इकडून गेले की त्यांनी मधी पळायला घातलं. बघा ते मधी गेले तर ते आणखीन त्यांच्या तिथं सोप्याच्या त्या आडुंगी जाऊन लपून बसत होता. फायनली त्यांनी त्याला पकडीलं तर बघा कसा रडत होता. तर हे जाऊ द्या, ही नॉर्मल गोष्ट आहे. मॅटर घडलं कधी, आम्ही वापस जाताना. तर इकडं बळच शिवांशला कसं तरी रेडी केलं, म्हणजे तो रेडी नाहीच झाला तर त्याला स्वेटर वगैरे आमच्याकडेच होतं, तर आम्ही घेऊन गेलो होतो, स्वेटर वगैरे घातलं त्याला. आणि माझ्या भावाचा मुलगा आहे का, त्याला म्हणलो की तू समोर बस आणि शिव मागं बसतोय आणि आपण जाऊ. जेव्हा माझा भावाचा मुलगा यायलाय सोबत म्हणलो तेव्हा तो गाडीवर बसायला तयार झाला. मग माझ्या भावाच्या मुलाला मध्ये बसवलं, ते मागं बसले, मी शिवला घेऊन मागं बसले. त्याला म्हणलो हा आहे तो पुढं बसलेला, आणि गाडी चालू केली की त्याने पटकन उडी मारली भावाच्या मुलाने, तो बाजूला झाला. त्याच्यानंतर वाटाने इथून तिथून आम्ही त्याला म्हणत होतो आहे तो बसलेला, आहे तो बसलेला. आणि त्याची चप्पल हरवली, तर आम्ही गेलो चप्पल घ्यायला दुकानामध्ये. तर चप्पल वगैरे घेतली, मला सॉक्स घेतले, शिवला सॉक्स घेतले. इथपर्यंत सगळं क्लिअर होतं. झाला घोटाळा, आम्ही घरी गेलोत आणि आमच्या घराची चावीच हरवली. म्हणजे मी जाताना जिथं व्हिडिओ काढण्यासाठी मोबाईल काढला होता आयफोन, तर त्याच जाग्यावर I think तिथंच चावी पडली. तर चव्हाण साहेब गेले चावी बघायला आणि मी बसले होते कुलूप तोडत, पण मला काही कुलूप तुटत नव्हतं. दगड घेऊन आले होते. हे बघा सगळे कोचे पडलेले होते आणि शिवांश त्या भावाच्या मुलासाठी कंटिन्यू रडत होता, त्याचं रडणं सुरू होतं. तर फायनली चावी सापडायला ते गेले, चावी काही सापडली नाही. मी कुलूप तोडलं आणि बघू शकता तुम्ही कुलपाचे काय हाल झाले होते. तर आम्हाला 1 तास बाहेर बसावं लागलं आणि शिवांशचं कंटिन्यू रडणं सुरू होतं. तर हे बघा कुलूप तोडून तोडून पूर्ण निघलं. नशीब हे असलं कुलूप होतं म्हणून तुटलं, नाही तर तुटलंच नसतं. खूप खूप हाणल्यानंतर ते तुटलं. त्याच्यानंतर मी त्यांना फोन केला, या म्हणलं, आणि मग ते आले नवीन कुलूप घेऊन. टटा बाय.